नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Pusad येथील धनकेश्वर ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष सरपंच मोहम्मद सादिक भाई यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण. पुसद येथील मनमिळावू दिलदार व्यक्तिमत्व तथा ग्रामपंचायत धनकेश्वरचे कर्तव्यदक्ष सरपंच मोहम्मद सादिक भाई यांच्या वाढदिवसानिमित्त काल विविध ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य, सामान्य नागरिक तथा मित्रमंडळाकडून वृक्षारोपण करून धनकेश्वर ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष सरपंच मोहम्मद सादिक भाई यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. पुसद शहरातील नागरिकांकडून शहरातील विविध चौकांमध्ये बॅनर फलक लावून तथा शुभेच्छा देऊन मोहम्मद सादिक भाई सरपंच धनकेश्वर ग्रामपंचायत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. RNN news Marathi, Pusad.
आधी भाऊ, ते वाटप. आता अल्पोपहाराचा कार्यक्रम आहे, त्यानंतर वृक्षारोपण करायचं आपल्याला. 101 झाडं लावायची आहे तिकडं खाली जाऊन.
नाश्ता झाल्यावर तिकडं झाडं लावायला.
नाही, आपल्याला मनात एक लावायचं फक्त, बाकी लावायचं.